नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज एका खूप महत्त्वाच्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे. पहिल्यांदाच माफी मागतो की तुम्ही पहिलं त्याचं वाईट वाटून घेऊ नये की काय बा विषय काढला तुम्ही, पण हा निकडीचा विषय आहे, प्रत्येकाच्या मनात सलणारा विषय आहे, फक्त बोलून कोणी दाखवत नाही, कारण प्रत्येकाला वाटतं धाकली मूठ सव्वा लाखाची राहावी. मी आता मुद्दाम हेडिंग असं दिलं की स्वतः स्वतःच्या अंत्ययात्रेची तयारी करा. धक्का बसतो ना, असं कसं काय कर, असं कुठं असतं का? तर हो, असं हल्लीच्या काळामध्ये शक्य आहे. आता हल्लीच्या काळामध्ये काय होतं की बहुतेक लोकांचे मुलं परदेशी आहेत, कोणाच्या अमेरिकेत आहेत, तर अमेरिकेतून यायचं तर तीस चाळीस तास लागतात. तिकीट कधी मिळणार, तो येणार कधी, मुंबईहून मग आपल्या गावात येणार कधी, तीस चाळीस तास गृहीत धरायचं. तर तो आल्या एवढा प्रवास करून आल्या आल्या तो लगेच तुमच्यासाठी वेळ देऊ शकतो का? देऊ शकत. काही दुसऱ्या गावाला राहतात किंवा पुण्यात आई वडील राहतात, पोरगा दिल्लीला आहे, अहमदाबादला आहे, चेन्नईला आहे, बेंगलोरला आहे, तर त्यांना तुमच्याशी बोलायला सुद्धा वेळ नसतो, तर तुमचं दुखणं भाणं पाहायला त्यांना वेळ कधी मिळायचा हा प्रश्न असतो. आता महत्त्वाच्या विषयाकडे मी वळतो की आई किंवा वडील गेल्या तर तुम्ही पेपरला वाचलं असेल की मुलं फोन केला तरी येत नाहीत. म्हणजे तुम्ही याच्यामधलं पाहिलं, एक डॉक्टर केले, समाजासाठी खूप सेवा केली, त्याचा एक मुलगा मुलगी दोन्ही डॉक्टर केले, दोघं अमेरिकेत आहेत, ते वारले. मुलाला फोन केला तर म्हणलं मला वेळच नाही, तुम्हाला काय असेल ते विधी करा, मी पैसे पाठवून देतो. पोरीला फोन केला ते म्हणजे मला रजाच नाही. शेवटी गावकऱ्याने अंत्यविधी केले. पेपरला आलेली गोष्ट, म्हणजे मी मनाने सांगतो असं नाही, प्रसिद्ध डॉक्टर. या गोष्टी मी अनेक ठिकाणी पाहिल्या. परदेशातली मुलं त्यांना एक तर रजा मिळत नाही ऐन वेळेला, विमान मिळत नाही, किंवा आल्या तीन चार दिवस बॉडी तुमची ठेवता येत नाही. त्याच्यामुळं आई वडील गेले तरी मुलं येणार नाहीत या गोष्टीचं आपण एक खात्री ठेवायची. आणि आले तरी त्यांना इथल्या गोष्टीची काहीच माहिती नसते, कुठं न्यायचं, काय सामान आणायचं, काय काय काहीच नाही. एक लक्षात ठेवा, मृत्यू अटळ आहे, म्हणजे आज नाही उद्या आपण प्रत्येकजण जाणार आहोत. मग मृत्यूनंतरचे सोपस्कार पार पाडण्यासाठी मुलं नातेवाईक असणं गरजेचं आहे. पण हीच अडचण सध्या प्रत्येकाला भेडसावते किंवा नातेवाईकसुद्धा लगेच धावून येत नाहीत, ते नंतर भेटायला वगैरे येतील, तुमच्या दहाव्याला येतील, पण मृत्यू झाल्यावर लगेच ते आले असं होत नाही. विधी करायला सुद्धा लोक येत नाहीत.
दहावा बारावा सुद्धा स्मशानभूमीमध्ये नातेवाईक जवळचे मित्र येत नाही. का रजा काढून कोण हल्ली प्रत्येकाचा प्रॉब्लेम तोच आहे ना, की रजा का काढायची आणि एवढं लांब जाऊन काय करायचं, हा प्रश्न असतो. त्याच्यामुळं ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा याविषयी मला तुम्हाला समजून सांगायचं आहे की आपण एक गृहीत धरायचं की बा माझ्या मृत्यूनंतर मुलं किंवा नातेवाईक वेळेवर येणार नाहीत किंवा आले तरी त्यांना त्रास होऊ नये किंवा पैसे खर्च करा किंवा धावपळ करा, काहीच करायचं. आता लग्नाचं जसं आपण कॉन्टॅक्ट देऊन टाकतो, नाही तर पूर्वी किती धावपळ करावं लागायची, सगळं सामान गोळा करा, भांडे न्या, वाढायला मान मित्र मंडळी बोलवा. आता पैसे दिले की सगळी कामं होतात, तुम्हाला काहीच कोणाला त्रास नसतो, नाही का. तसं आता अंत्यसंस्कार मंडळ तुम्ही गुगलवर चेक केलं तर अंत्यसंस्कार विधी करणारे मंडळ तयार झालेले रजिस्टर कंपन्या आहेत किंवा त्या सदृश्य काही कंपन्या पण आहेत की त्यांच्याकडे पैसे भरून ठेवले तर त्यांना नंतर तुमच्या मृत्यूनंतर फोन जरी केला कोणी नातेवाईकांनी की ते सगळं विधी पार पाडतात. म्हणजे तुमचा मृत्यूचा पास काढणं, दाखला काढणं, अंत्यसंस्कारासाठी चार माणसांनी ते घेऊन जाणं, विधी करणं, नंतर अस्थि विसर्जन करणं, तुम्ही जे सांगितलं दहावा बारावा पण करा तर ते सुद्धा विधी करायला ते त्याचे करायला असतात. तर ही आता सोय निघालेली आहे. मी आता काल परत व्हॉट्सअप ग्रुपवर एक पाहिले, ब्राह्मण समाजाचं आहे ते, की त्यांनी एक संस्था चांगली म्हणजे मित्रमंडळाने एक गोळा केले की बा ब्राह्मण समाजामध्ये जर कोणी एक्सपायर झालं आणि त्यांच्याकडे खांदेकरी नसतील किंवा कोणी विधी करायला नसतील तर आम्हाला फोन करा, आम्ही सगळी सोय करू. तुमच्याकडे पैसे असतील तर द्या, नसतील तर त्याचीसुद्धा आम्ही सोय करू. ही केवढी मोठी समाजसेवा आहे. आपल्याला वाटतं छोटी पण फार मोठी, हा प्रॉब्लेम फार मोठा आहे. मी अनेक संस्थेवर अध्यक्ष होतो, जवळून या घटना पाहिलेल्या आहे. मला कित्येक वेळा लोकांना फोन आला, अहो काका ते असे असे एक्सपायर झाले, त्यांच्या घरी कोणीच ना, नवरा बायको प्रश्न, तर तुम्ही जर आला तर बरं होईल. मग आपण जायचं, चार लोकांना गोळा करायचं, ते विधी करायचे, मग ते पैसे खर्च कोणी करायचे हा विषय, मग आपल्या जवळचे खर्च केले तर मग ती म्हातारी म्हणते एवढं कसे काय लागले, आमच्या मागं आजोबा गेले तर हजार रुपयातच झालं, आता तुम्ही तीन हजार मागता. आता माझ्या जवळचे एक नातेवाईक आत्ता महिन्यापूर्वी वारले, तर किती जग बदलले तुम्हाला समजून सांगतो. तर मग आम्ही गुरुजींशी कॉन्टॅक्ट केला. आता इतकं लेटेस्ट नॉलेज की ते म्हणले तुम्ही काहीच आणायचं नाही, तिरडीपासून सगळं सामान मी घेऊन येतो, तुम्ही फक्त मला पैसे द्यायचे, तुमची धावपळच नाही करायची काय. ते गुरुजी गाडी घेऊन आले, तिरडी सामान बिमान सगळं, दोऱ्या बिऱ्या सगळं सगळं, त्यांचा असिस्टंट बरोबर, काही धावपळच नाही, तुम्ही आणा अमुक आणा, गुरुजींनी काही घेतलेच आहे. त्याच्यानंतर दहावा अकरा बारा तेरा चौदा विधीला सुद्धा सगळं सामान आम्ही आणतो, तुम्ही फक्त बसा. इतकं आता रेडीमेड सगळं झालेलं आहे. त्यासाठी पैसे लागतात. आता पहिल्या दिवशी आमच्या नातेवाईकाच्या लागले नऊ हजार रुपये अंत्यविधी मंत्राग्नी झाला, आणि नंतरचे दहावा अकरा बारा तेरा चौदा विधीला लागले एकवीस हजार, म्हणजे एकूण तीस हजार रुपये लागतात. पूर्वी तीन हजारात व्हायचं, आता तीस हजार रुपये लागतात. मग हे तीस हजार रुपये आपण रेडी ठेवले पाहिजे. कोण खर्च करणार? त्याच्यासाठी लोक येत नाही ना. लोक कंटाळा का करतात की आपल्याला पैसे खर्च करायला लागतील, मग परत मागायचे कसे काय, मग लोक ते होस तर येतच नाही. पण एकदा आपण सांगितलं की मी पैसे काढून ठेवून दिलेले आहेत, तर तीस हजार रुपयाचे पाकिटात घालून त्याच्यावर सरळ लिहायचं अंत्यसंस्कारासाठी पॅक करून ड्रॉवरमध्ये ठेवायचं, पोरांना किंवा एखाद्या नातेवाईकाला आयडिया द्यायची, काही झालं तर बाबा इथं तीस हजार रुपये ठेवलेले आहे, ते सगळे गुरुजींना किंवा इतर खर्चाला वापरा. माझ्या शब्दाचा गैरअर्थ काढू नका. वापरून येणारी परिस्थिती इतकी भयावह आहे की तुम्हाला तुमचे अंत्यसंस्कारसुद्धा चांगले व्हावं वाटत असेल तर या गोष्टी करणं गरजेचं. किंवा अंत्यसंस्कार मंडळाकडे पैसे भरले, त्यांची गाडी येते, तुम्हाला घेऊन जाते, संस्कार विधी सगळं होतं, अस्थि विसर्जन, पास बीस काढून मुलांच्या हातामध्ये मृत्यूचा दाखला आणून देतात, इतकी ती सगळी व्यवस्था करतात. फ्लॅट संस्कृतीमध्ये शेजारचा माणूस येत नाही. आता आमचे नातेवाईक जे एक्सपायर झाले मध्ये महिनापूर्वी, चार पाच वर्ष झाले तिथं राहतो, पण फ्लॅट धारकांमधला एक जण सुद्धा उतरला नाही खाली, शेजारचा माणूस सुद्धा नाही. म्हणजे तिसरी चौथं माझ्या पाणी, मी ज्या कॉलनीत राहतो त्या कॉलनीवर सुद्धा एकदा मी गेलो, फार ओळखीचे नव्हते, सिंधी समाजाचे होते, मग मी आपलं गेलो. मी म्हणलं कोणी आले नाही, मी तर ग्रुपवर टाकलं होतं सगळ्यांनी का आम्ही तारखेला कोण एक माणूस आला, मीच एकटा मिळालो. ते बाईलाच रडायला आलं, तुम्ही आले म्हणले आमच्या सोसायटीतून एक वेळ. हा प्रकार खूप वाईट झालेला आहे की कोणी कोणाच्या मदतीला अशा वेळेस येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आपलीच व्यवस्था करून घेणं खूप गरजेचं आहे. एक तर जवळचे नातेवाईक असतील त्याला विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी समजून सांगा की बाबा तू माझ्या अंत्यविधी करशील का, या ठिकाणी मी पैसे ठेवतो, तू कर. तो जर म्हटला मी तयार नाही, आपल्या सरळ अंत्यसंस्कार विधीमध्ये नाव नोंदवावं, पैसे भरून ठेवावे, ते सगळ्या गोष्टी करतात. मुलं परदेशातून येतील, मग ते तयारी करतील, तर ते ते होणं नाही. एक तर काय होतं, विमान प्रवास तीस चाळीस तास लागतात, आल्यावर त्यांना जाय दिवस रात्र बदललेले असते, त्याच्यावर धावपळ झालेली असते, लगेच तुमच्या तयारी जमत नाही. त्याच्यावर सगळं रेडी असलं ते पण बिचारे अग्नी देतील. त्यांचे पण माझा सल्ला आहे की त्यांचीसुद्धा हल्ली वाट पाहण्याची गोष्ट करू कटू आहे पण सत्य आहे. माझे मरण पाहिले म्या डोळा, या धर्तीवर माझेच अंत्यसंस्कार मी तयारी पाहिली, असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका. नवीन काळानुसार आपण बदललं पाहिजे. प्रत्येक गोष्टीची तयारी ॲक्सेप्ट आपण केलं पाहिजे की आपले मुलं आपल्याला अग्नी देतीलच अशी काय अपेक्षा ठेवायची नाही. कोणीतरी आपले विधी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी पैसे रेडी ठेवायचे, कल्पना देऊन ठेवायची नातेवाईकांना, मुलांना, आणि सुखाने मरायचं. मृत्यूनंतरही व्यवस्थित विल्हेवाट लागली पाहिजे. याच्यासाठी आपण जिवंत असतानाच आपली तयारी करून ठेवणं हे गरजेचं आहे. माझ्या या एपिसोडचा चुकीचा अर्थ काढू नये, टेन्शन घेऊ नये, शांततेने विचार करा आणि मग तशी कारवाई अवश्य करा. रामकृष्ण हरी.